नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्यापूर्वी धाराशिव शहरातील मुख्य चौकातून रॅली काढत त्यांनी शक्ती प्रदर्शन केले. या शक्ती प्रदर्शनास महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते. यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आदित्य ठाकरे, राष्ट्रवादीचे शरद पवार गटाच्या वतीने रोहितदादा पवार, काँग्रेस पक्षाच्या वतीने अमित देशमुख यांनी प्रमुख उपस्थिती होती. अर्ज दाखल करण्यापूर्वी प्रमुख नेत्यांची जाहीर सभा संपन्न झाली व येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी होतील अशी आशा नेत्यांच्या वतीने व्यक्त करण्यात आली. उस्मानाबाद लोकसभेमध्ये महाविकास आघाडीकडून ओमराजे निंबाळकर तर महायुतीकडून अर्चनाताई पाटील यांच्यात प्रमुख लढत होणार आहे. या लढतीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. तरी दोन्ही उमेदवाराकडून विजयी होण्याचे आश्वासन देण्यात येत आहे. तरी येणाऱ्या काळात कोणता उमेदवार निवडून येईल याकडे सर्व जनतेचे तसेच कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे.
मला वाटतंय खुद्दारीमध्ये आणि गद्दारीमधला फरक महाराष्ट्रानं बघितलाय. आणि आदित्यजी, फेड हितच असते, जास्त दिवस लागत नसते. मला वाटतंय त्या गद्दारांना सुद्धा फेड कालच्या उमेदवारीच्या माध्यमातून मिळाली. आज या ठिकाणी मला आपल्या सर्वांना सांगायचंय की आदित्यजी, माझ्या पुढचा जो उमेदवार आहे, जे पाटील घराणं त्या ठिकाणी आहे, त्यांनी माझा संपर्क आहे हे मान्य करतात. बरे, मान्य आहे का नाही? सगळ्याच्या संपर्कात आहे का नाही? आता ही तुम्हीच नाही, पुढची विरोधक मंडळी सुद्धा मान्य करते. उठलं माझ्या फोनवर त्या ठिकाणी बोललं जातंय, साहेब, आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी जे आम्हाला वचन दिलं होतं 80% समाजकारण आणि 20% राजकारण, आदित्यजी आम्ही त्या वचनाची परिपूर्तता करत कायमस्वरूपी सामान्य माणसाच्या अडचणीसाठी सामान्य माणसाच्या संपर्कात राहायचं काम केलेलं आहे.
आज मला तुम्ही कायमस्वरूपी विचारलं जातंय की खासदार साहेब तुम्ही संपर्कात आहेत, तुम्ही सगळ्याचे फोन उचलता, तुम्ही सगळ्या गावांना भेटी देता, तुम्ही सामान्य लोकांच्या अडचणी सोडवता, पण तुम्ही आम्हाला 5 ठळक कामं सांगा असं त्यांचं म्हणणं आहे. आदित्यजी, आपल्या साक्षीनं मला या ठिकाणी सांगायचंय की धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उद्धवजी ठाकरे साहेब त्या ठिकाणी मुख्यमंत्री असतानाच या जिल्ह्यात आपण मंजूर करून घेतलं.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.